नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता श्रावण महिना सुरू आहे आणि खूप सारे सण येत आहेत. गौरी गणपती आहेत, रक्षाबंधन आहेत, मंगळागौर आहे. इतके सगळे सण आपले मराठी पारंपरिक सण आहेत आणि अशा वेळी आपल्याला काठपदराची साडी हवी असते. त्यातही आपल्याला पैठणी हवी असते, कांजीवरम साडी हवी असते किंवा अशा टाईपची चंद्रा पैठणी हवी असते. तुम्ही पाहू शकता, आता मी खूप सुंदर अशी चंद्रा पैठणी म्हणजे लिटरली चंद्राचं डिझाईन असलेली अशी साडी वेअर केली आहे. खूप छान असा येलो कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय, खूप सुंदर असा पदर दिलेला आहे. अतिशय सुंदर असं डिझाईन आहे पदराचं आणि यासोबतच आपल्याला अटॅच ब्लाऊज पीस देखील मिळतोय. इतकी सुंदर साडी आहे आणि या साडीची किंमत जरी 4500 असली तरी 50% ऑफमध्ये इतकी सुंदर साडी विथ अटॅच ब्लाऊज पीस फक्त आणि फक्त 2250ला मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मोरपिसी कलर आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये छान अशी रेड कलरची बॉर्डर आहे. तुम्ही शाईन पाहू शकताय, अतिशय शायनी आणि रिच लुक देणारी अशी साडी आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पर्पल कलर आणि त्याला पण रेड कलरचा सुंदर असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पॅरेट ग्रीन कलर आणि त्याला पण पिंक कलरचा छान असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा dark green colour, bottle green colour आणि त्याला सुद्धा छान अशी रेड कलरची बॉर्डर आहे. माझ्या मते ज्या कोणी नवीन वधू आहेत, नवीन लग्न झालेल्या ब्राईड आहेत, त्यांना एक वौसा देण्याची पद्धत असते किंवा मंगळागौर असते, तर अशा वेळी जर त्या ग्रीन साडी वेअर करून गेल्या तर माझ्या मते काय म्हणू, त्यांच्या सुंदरतेला चार चांद लागतील अशी ही सुंदर साडी आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदराच्या साड्यांमध्येही व्हरायटी अवेलेबल आहे आणि ऑलमोस्ट सगळ्या काठपदरांच्या साड्यांवरती 50% ऑफची ऑफर चालू आहे. तेव्हा लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा या अशा सुंदर साड्यांची खरेदी करा आणि सुंदर दिसा.